नुकत्याच जाहीर झालेल्या नाशिक विभाग शिक्षक आमदार निवडणुकीसाठी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून श्री अँड महेंद्र भावसार यांनी आपली उमेदवारी आज पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलेली आहे. अँड महेंद्र भावसार धुळे यांनी सन एकोणावीसशे नव्वदपासून वकिलीला सुरुवात केली आणि एकोणावीसशे त्र्याण्णवला शाळा न्यायाधिकरण नाशिक या कोर्टाची स्थापना केली. त्या स्थापनेपासून त्या कोर्टात प्रॅक्टिस करण्यास सुरुवात केली. सुमारे बत्तीस वर्ष केवळ शैक्षणिक कायदे आणि धर्मदाय आयुक्त यांचे कायदे या मर्यादित विषयावर त्यांनी प्रॅक्टिस केली. या कायद्याचा सखोल अभ्यास त्यांनी केला. सुमारे पाचशेपेक्षा अधिक शाळा न्यायाधिकरणाच्या केसेस त्यांनी स्वतः चालवल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या शिक्षकाच्या कायद्याबाबत सखोल अभ्यास झाला असे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. कायद्यात काय त्रुटी आहेत आणि कायद्यातील कोणत्या कलमात कोणती दुरुस्ती केल्यामुळे शिक्षकावरील अन्याय दूर होईल याबाबत एक स्वतंत्र प्रबंध तयार करून तो शासनाकडे देखील सादर केला, परंतु त्यानंतर या दुरुस्तीबाबत कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. वकिली क्षेत्रात आणि कायद्यात राहून शिक्षकासाठी न्याय मिळवण्याचे कामकाज बत्तीस वर्ष केल्यानं केल्यानंतर असे निदर्शनास येते की मूलभूत कायद्यातच काही बदल आवश्यक आहे. तसेच कायदा बदलण्याचे कामकाज हे न्यायव्यवस्थेचे नाही तर ते संसद अथवा विधानभवनाचे काम आहे आणि म्हणूनच असे ते म्हणाले. पत्रकार परिषदेचा उद्देश काय होता आज आणि काय झालं पत्रकार?
मी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी माझी उमेदवारी मी जाहीर केलेली आहे, त्या संदर्भात आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे.
शिक्षकांसाठी काय काय तुम्ही नवीन समजा निवडून आलात, काय काय करणार आहात?
शिक्षकांची जुनी पेन्शन योजनाचा फार मोठा गहन प्रश्न आहे जो आजपर्यंत सुटलेला नाही आहे. दोन हजार पाच नंतर लागलेल्या शिक्षकांसाठी पेन्शन नाही आहे. टी ई टी घोटाळा प्रकरण आहे. नंतर अनुदानितकडून विनाअनुदानितकडे शिक्षकांना जाण्यासाठी कायदेशीर तरतुदी आवश्यक आहे. तो महत्त्वाचा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न शिक्षकांवर अशैक्षणिक कामाचा जो बोजा दिला जातो आहे तो कमी करणं गरजेचं आहे, कारण त्यांच्यातला शिक्षकाचं स्किल मारलं जात आहे आणि शिक्षण म्हणून ते पेशा चांगल्यापणे सांभाळू शकत नाही. या सगळ्या समस्यांसाठी मी लढणार आहे.
प्रयत्नशील राहणार आहात. यावर्षी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात बदल नक्कीच होणार असेही ते यावेळेस बोलले. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत धात्रक, नाशिक येथून.